बोला सर.
बोला.
हा, तर सगळ्यात महत्वाचं काय माहिती आहे, दूध हे नाशवंत आहे.
हा.
हा, तुम्ही जेवढ्या लवकर धार काढा आणि जेवढ्या लवकर ते तुमच्या कूलर सेंटरला जाईल, तर हे सगळ्यात महत्वाचं की जेवढ्या लवकरात लवकर जातील तेवढं लवकर गेलं पाहिजे. का तुम्ही धार काढली सातला, जर दूध अकरा वाजता कूलरला गेलं तर दुधातल्या बॅक्टेरिया वाढतात.
भावापुशी बरोबर.
दुधातल्या बॅक्टेरिया वाढल्या की दूध खराब होतं. त्यामुळे चांगले गुणप्रत ठेवण्यासाठी तुम्ही लवकर धार काढून ते लवकरात लवकर कूलर सेंटरला ते पोहोचलं पाहिजे. एकदा थंड झालं की मग काही प्रॉब्लेम नाहीये. मग माझं संकलन सकाळी सहाला चालू होतं, दहाच्या आत मी कूलरला दूध जातं, त्यामुळे गुणप्रत चांगली राहते. सगळ्यात महत्वाचं की दूध स्वच्छ पाहिजे, घाण नाही. आता तुम्ही मस्त म्हणता आपल्याला पिशवीतलं दूध हे चांगलं, पण पिशवीतल्या दुधापेक्षा हे दूध शंभर टक्के चांगलं. दुसरं म्हटलं तर गाय आणि म्हैस दोन्हीचे गुणप्रत वेगवेगळे असते. गायच्या दूध आणि म्हशीच्या दुधामध्ये दरात फरक फरक असते. म्हशीच्या दुधाला फॅट जास्त असते, गायच्या दुधाला फॅट कमी असते. पण खाण्यासाठी गायचं दूध चांगलं असते. म्हशीच्या दुधाला फॅट जास्त असते, जास्त फॅटचं दूध खाणं शरीरासाठी ते चांगलं नाहीये. गायचं दूध त्यात पौष्टिकत्व म्हशीच्या दुधापेक्षा जास्त आहे, त्यामुळे गायचं दूध खायला चांगलं आहे, पौष्टिक. पण लोक आपल्याकडे गावाकडे काय म्हणतात, म्हशीचं दूध पाहिजे, म्हशीचं दूध पाहिजे. पण ऍक्च्युली म्हशीच्या दुधापेक्षा गाईचं दूध चांगलं. म्हशीच्या दुधाला फॅट जास्त असते, त्यामुळे तुम्ही म्हशीचं दूध पिलं तुमची बुद्धी जरा सून पडणार, बुद्धी जरा मंद होणार, पण गाईच्या दुधाने तुमची बुद्धी तल्लख होणार.
बरोबर.
त्यामुळे गाईचं दूध कधीही पिलेलं चांगलं. लोक म्हणतात गाईच्या दुधात वास येतो वास येतो, पण ऍक्च्युली गाईचं दूधच प्यायला चांगलं म्हशीच्या दुधापेक्षा. म्हशीचं दूध चहाला वापरा जरूर, पण पिण्यासाठी म्हटलं तर तुम्ही गाईचं दूध प्या.
बरोबर.
अजून काय सांगू सर?
ए, तुम्हाला काय प्रश्न विचारायचा असेल तर विचारा.
देशी गाय.
दराचं कसं ठरवतं ते सांगा की त्यांना.
हा,
हा तर सांगले, आता सध्या तर अशी परिस्थिती आहे की हा फॅटवर म्हणजे प्रमाण कसं आहे याचं, गाईच्या दुधाला प्रमाण असं आहे की तीन पाच आठ पाच, म्हणजे तीन पाच फॅट लागली पाहिजे आणि साडे एकोणतीस डिग्री लागली पाहिजे.
नाही नाही, फॅटवर फॅट.
फॅट आणि डिग्रीचं गुणोत्तर करून ते एस एन एफ येतो. मग ते तीन पाच आठ पाच जर एस एन एफ असेल तर त्याला आता तेहतीस रुपये रेट दर आहे, तेहतीस रुपये.
तेहतीस रुपये. हा हा.
आणि
म्हणजे हे बाजारभावातल्या ह्याच्यावरतीच कमी जास्त दर होतो.
आणि म्हशीला
म्हशीला म्हशीचं प्रमाण असं आहे की सहा झिरो फॅट आणि साडे एकोणतीस डिग्री, म्हणजे सहा झिरो आणि नऊ झिरो एस एन एफ असेल तर त्याला पन्नास रुपये रेट आहे आता.
पन्नास रुपये.
हा
आणि सर महत्वाचं म्हणजे पाणी कोण मिक्स करू शकत नाही आता त्यात, कारण त्यांच्याकडे मशीन आहे,
हा आणि आता
हा.
हा, मशीन आहे, मशीन आहे.
आधुनिक ह्याच्यात काय झालं, पहिलं कसं होतं, साधी पद्धत होती
त्यात पाणी दाखवते.
हम्म.
दूध घेण्याची, फक्त मापावर घ्यायची, डिग्री बघायची, जाऊ द्यात.
हो हो.
हा,
बर.
आता आधुनिक पद्धतीत आता मशीन आले, तर एवढ्या मशीनचं हे किंमत आहे बेचाळीस हजार रुपये.
बर.
बघा, मशीनची किंमत बेचाळीस. तुम्ही प्रश्न विचारायचे बरं का त्यांना, भविष्यात तुम्हाला हा व्यवसाय करायचे.
हा, बेचाळीस हजार किंमत आहे, पण ह्याच्यात तुम्ही फॅट सगळं कळतं, ह्याच्यात दुधाचं टेम्परेचर किती आहे ते. कूलर आमच्या इथं चौकात, तर डिलेक्टा फ्रुट्सला जातं आमचं, कूलरला थंड करून टँकर येतो, टँकर भरून जातो.
हा हा हा. बरं, तुम्ही आता हे संकलन करताय, मग तुम्हाला साधारण प्रॉफिट किती होतं?
हा ह्याचं संकलनाचं आम्हाला असं असतं की तीन पाच आठ पाचचा दर मिळतो बेसिक तेहतीस रुपये, प्लस त्याला ओव्हर रेट मिळतो आम्हाला दोन रुपये.
हां,
म्हणजे
दोन रुपये. हां, तुम्ही
हा
पस्तीस झालं.
संकलन करताय म्हणून.
हां.
हा दोन रुपये. मग त्याच्यात एक रुपया संकलन असतं, एक रुपया वाहतूक असतं.
वा.
हां हां हां,
मग तुम्ही ठरवायचं की तुम्ही कुठून गोळा करायचं
हो हो, आपल्या
बरोबर आहे. हां,
त्या दोन रुपये मध्ये.
जसं फायदेच पडेल.
तुम्ही सातारावरनं जर आणलं तर तुम्हाला परवडणार नाही.
नाही परवडत,
मग तुम्ही
परवडणार नाही.
बरोबर.
जवळजवळ जेवढं कलेक्ट कराल तेवढं तुम्हाला परवडणार, आम्हाला परवडणार.
हं, हं. बरोबर आहे.
आणि जे स्थानिक डेअरी असतात समजा, आहे का नाही, तर अ, त्यांच्याकडनंही तुम्ही घेत असाल ना?
हा हा घेतो ना, त्यांच्याकडून घेतो, पण आता क्वालिटीवर आता.
हं.
क्वालिटीच आहे.